आपल्या या चॅनलवरून आपण नेहमी परिवर्तनवादी, फुले शाहू आंबेडकर, संविधानवादी, समतावादी विचार वर मुलाखती, भाष्य करत असतो. परंतु आज एक जीवनविषयक किंवा दैनंदिन जीवनात नेहमी उपयोगी पडणारा एक विषय, महत्त्वाचा विषय जो समृद्धी महामार्गाचा आहे, त्या विषयावर, त्या समृद्धी मार्गावरून आम्ही नेहमी आमच्या नाशिकवरून नागपूर, वर्धा या मार्गे जात असतो. आजपर्यंत आम्ही पंचवीस वेळा तरी त्या मार्गाने गेलो आणि माझ्यासोबत नेहमी असतात. आज आपल्याकडे उप उपस्थित भीमराव आव्हाड. भीमराव आव्हाड हे कुशल ड्रायव्हर आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. फुले शाहू आंबेडकरी विचारांनी प्रेरित झालेले आहेत. तर आम्ही नेहमी समृद्धी मार्गाने जात असताना विचार करतो की लोकांनी कशी गाडी चालवावी. आम्हाला नेहमी अपघात दिसतात, अपघाताच्या बातम्या वाचतो, त्यावेळी आम्ही नेहमी चर्चा करतो आणि भीमराव माझ्यासोबत असतात आणि मग मला तर ते सांगतात की यांनी कोणत्या पद्धतीने गाडी चालवली त्यामुळे अपघात झाला किंवा कोणत्या पद्धतीने गाडी चालवली असती तर अपघात झाला नसता. तर आज आपल्याला भीमरावचे, भीमराव आव्हाडांचे अनुभवाचे बोल आपल्याला ऐकायचे आहे आणि आपल्या जीवनाच्या सुरक्षिततेसाठी ते फार महत्त्वाचे आहे. टिप्स आपल्याकडून आपल्याला माहिती होतील आज. तर भीमराव, माझा असा पहिला आपणास प्रश्न आहे की गाडी चालवताना किंवा गाडी रस्त्यावर नेताना गा कोणती खबरदारी घेतली पाहिजे गाडीच्या बाबतीत?
नमस्कार मित्रांनो, असं आहे, मेन म्हणजे ज्यावेळेस आपण समृद्धीवर चढतो आणि नाशिकवरनं चढत असेल किंवा कुठून बी चढत असेल, त्या ठिकाणी मला तरी वाटतं, कारण की कोणीतरी म्हणजे हमेशा चालणारं असतं, कोणीतरी कधीतरी जातं किंवा त्याला काही माहिती नसते रस्त्याची. तर त्या टोलवाल्यांनी समृद्धी महामार्गाच्या चा तिथं ते कोणी असतं स्टॉप, त्यांनी माहिती देणं गरजेचं आहे की तुम्ही पहिल्यांदा चाललात का, तुम्हाला माहिती आहे का, दोन मिनटं त्याशी चर्चा केली पाहिजे त्यांनी. आणि ह्या करून काय होईल की अपघात पुढं टाळ होणार नाही अशी असं मला वाटतं. कारण की त्या त्या ठिकाणी सगळ्यात जास्त ट्रक चालतात. आता हमेशा चालणारे जे असतात त्यांना माहिती असतं की कसं चालायचं, तर आपण हमेशा जातो त्यामुळे आपल्या लक्षात येतं सगळं काही गोष्टी. आणि ट्रक चालवताना ट्रकवाले काही सर्व काही चांगले नसतात, काही पिलेले असतात, काही झोपीच्या ह्याच्यामध्ये असतात, त्यामुळं आणि आपल्या गाड्या असतात छोट्या, तर छोट्या गाडीवाल्यांनी मेन असं लक्ष दिलं पाहिजे की आपण जर त्या ट्रकला ओव्हरटेक करत असेल की आपल्याला जागा दिली आहे का समोरच्यानी, ही का म्हणजे खात्री करून घेतली पाहिजे की तो साईड देतो आहे का समोरचा, आपल्या आपली गाडी क्रॉस होईल का, हे सर्व आपण कन्फर्म केल्याशिवाय ओव्हरटेक केला नाही पाहिजे. कारण ते जर आपण काळजी घेतली नाही तर मग आपण डायरेक्ट त्या ट्रकला जाऊन धडकतो आणि अपघात होतो. त्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे सर्व काही. आणि मेन जर कोणी चालक म्हणजे त्यांना सुस्ती येत असेल किंवा कोणाला झोप लागत असेल, अशा व्यक्तींचा समृद्धीवर मला वाटतं गेलं नाही पाहिजे मेन. आणि गाडी चालवत असताना आपली नजर जितकी पुढं असते तितकी पाठीमागंसुद्धा दिली पाहिजे. कारण का आपण गाडी चालवतोय, चांगल्या पद्धतीने चालवतोय, पण मागचा कसा येतो तो आपल्याला माहीत नाही आणि पुढचा कधी थांबल हो
म्हणजे आपण आपण जे गाडी चालवतो तर आपण खूप दूरवर पाहिलं पाहिजे, समोर दूरवर पाहिलं पाहिजे आणि मागून गाडी कोणती येत आहे ते आपल्या काचामध्ये लक्ष,
पाहिलं पाहिजे, लक्ष बरोबर तेही लक्ष दिलं पाहिजे आपण. कारण की आपण बघा चालत असताना पुढं कधी कधी तीन तीन लेनमध्ये गाड्या असतात, मग आपली गाडी जोरात असते, आपल्याला जागा नसते समोर ओव्हरटेक करण्यासाठी.
हा तिथे समृद्धीवर तीन लेन असतात.
तीन लेन असतात,
एका लेनवरून आपण ऐंशी स्पीडपर्यंत, दुसरी मला वाटते शंभर आणि तिसरी एकशे वीस स्पीडपर्यंत चालवू चालवू शकतो.
बरोबर, एकशे वीस.
तर ह्या तीन लेनमधून आपण स कुठली किती स्पीडची आहे हे अगदी जवळ आल्यामुळे कळत नाही, असं भीमरावला सांगायचं आहे.
कारण कारण की काय होतं, काही काही जण आहे ना तिन्ही लेनमध्ये, कारण की ती तिसरी लेन जी आहे ती ओव्हरटेकसाठी आहे, पण काही जण त्या तिसऱ्या लेनमध्ये सुद्धा चालतात.
अच्छा, म्हणजे उजव्या बाजूची जी एकशे वीसची लेन आहे ती तिथून ओव्हरटेक करा, म्हणजे समोर जर जायचं, हा समोर जाऊन परत यायचं,
हो हो, ती ओव्हरटेकसाठी, ओव्हरटेक करून आपल्या लेनमध्ये परत यायचं. हो. आणि दुसरी गोष्ट असं आहे की काही ट्रकवाले जे आहेत त्यांच्या मागं जे आहे लाईट नसतात, टेल नाही राहत आणि ते समजत नाही गाडी उभी आहे का चालती.
म्हणजे टेल लॅम्प नाही राहत. म्हणजे उभी, हा काही अशा मध्येच उभ्या राहतात गाड्या आणि त्याला टेल लॅम्प नसताना टेल लॅम्प असला तर फार छोटासा असतो, तो दिसत नाही.
हो हो हो, छोटासा असतो, काही काही जणाला तर नसतो, फक्त रेडियम मारेल असतो.
हा रेडियम आणि टेल लॅम्प यात फरक आहे नाही का?
हो. आणि चालकांनी सगळ्यात मोठी गोष्ट, चालकांनी हे लक्ष लक्षात आणलं पाहिजे की आपण रेग्युलर जे खाली रस्त्यावर चालतो तो वेगळा आणि समृद्धीवर चालणं हे वेगळं.
हा हे हा फरक लक्षात घेतला पाहिजे.
कारण की मी तर म्हणतो प्रत्येकाने म्हणजे एकदम नजर आणि आपला माइंड जागेवर ठेवून गाडी चालवली पाहिजे त्या ठिकाणी.
हो हा
कारण काय होतं, काच पूर्ण पॅक असते, गाडी पॅक असते, एसी चालू असतो आणि आपलं कधी कधी गाडी चालवताना हो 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 बाहेरची हवा येत नाही आणि आपण आपल्या आपल्या म्हणजे म्हणजे सतत चालकांनी सतत हातपाय म्हणजे थोडं आपले हे केले पाहिजे.
हा म्हणजे आपली गाडी बंद असते, पूर्ण एसी असते, हा येत नाही. हा चालवण्याच्या याच्यामध्ये असतो. अच्छा, म्हणजे थोडासा हालचाल करत राहिलं पाहिजे गाडीतल्या गाडीत तेवढ्या याच्या
हो हो, हालचाल आपल्या गाडीतल्या गाडीत जी आहे थोडं आपण शरीराला हालचाल केली पाहिजे आणि गाडी व्यवस्थित मागं पुढं ध्यान देऊन गाडी चालवली पाहिजे, यांनी अपघात होणार नाही आणि अपघात होणार बी नाही. कारण कसं आहे, लक्ष राहील आपलं पाठीमागं, ल- म्हणजे मागून जी गाडी येते.
समोरही बघणे, मागूनही बघणे आणि टेल लॅम्पसाठी आर टी ओ, पोलीस किंवा समृद्धीचे जे काही सेफ्टीचे अधिकारी आहे
हो हो हो, समृद्धीवाल्यांनी हां बरोबर, म्हणजे जेव्हा गाडी चल चलती ना वरतू वरती चढायला आपण ज्या टोल नाक्यावर थांबतो.
जेव्हा जाते म्हणजे जिथे ते समृद्धी पकडतात टोल नाक्यावरून तिथेच त्याला त्या गाडीला थांबवून त्याला चेक केली पाहिजे.
हो हो, दोन मिनटं थांबून, बरोबर आहे, चेक केली पाहिजे. कारण की त्यांच्याकडे कसं आहे, आपण जर जोरात चाललो, एकशे वीसची स्पीड तोडली तर त्यांनी सायरन्स असं वाजतात आपण उतरताना.
हां. हां. हां, हां.
तशी त्यांनी मला वाटतं सुविधा केली पाहिजे. गाडी चढताना दोन मिनटं त्यांनी रेकॉर्डिंग काहीतरी चांगल्या ड्रायव्हरसाठी मार्गदर्शक ठेवलं पाहिजे.
मार्गदर्शन केलं पाहिजे. येस, येस.
हो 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 हो
हे फार महत्वाची सूचना आहे. आपण समृद्धीचे एकदा एक रेड्डी नावाचे सेफ्टी ऑफिसर आमच्यासोबत अ, गाडीत बसले होते. तर अ, त्यांना पण म्हटलं आम्ही की आम्ही काही सूचना पाठवू, तर हा व्हिडिओ त्यांना पाठवू आपण.
बरोबर,
म्हणजे गाडी जिथून अ, अ, टोल नाक्यावर चढते, म्हणजे जिथून आपण प्रवेश घेतो तिथे एक टोल नाका असतो. तिथे त्याचं रिडिंग घेतल्या जाते, किती किलोमीटर आहे आणि अ, फास्टॅगवरचं ते नुसार ते रिडिंग घेऊन मग शेवटी जिथे आपण उतरतो तिथे ते टोल पडतो. तर चढतानाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणावर त्याला पाच मिनिट एखादं रेकॉर्डिंग, गाडी कशी चालवावी, काय चालवावी हे द्यायला पाहिजे किंवा सरकारने मनात आणलं तर हाच व्हिडिओ त्यांनी दाखवावा.
माहिती दिली पाहिजे, बरोबर. नाही, खरी गोष्ट आहे.
<laughs>
कारण की कसं आहे, चालकाचा जीव वाचल आणि चालक नवीन नवीन चालक जर असला तर त्यांनी म्हणजे माहिती घेतली पाहिजे किंवा न- अ, ट- ते टोलवाले जर विचारत नसल, ह्या नवीन चालकांनी त्या चढण्याआधी विचारलं पाहिजे की आम्ही कसं चालू बुवा, असं हे म्हणजे
हां, म्हणजे आता पहिल्यांदा सांगितलं की चढल्यानंतर जे ट्रक्स आहेत ते जे येत राहतात तिकडनं, तिथे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर लक्ष दिलं पाहिजे. मेन तर ट्रकवरच लक्ष दिलं पाहिजे.
हा, कारण चढल्यानंतर बाजूने ट्रक येत राहतात, हा एक मुद्दा आहे.
ट्रक येत राहतात, बरोबर आहे,
नंतर मग आपण समोर खूप दूरपर्यंत पाहत राहिलं पाहिजे आणि मागे पण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर,
आणि सेफ्टी मेजर म्हणून प्रत्येक वाहनाच्या मागे टेल लॅम्प असलाच पाहिजे. आणि ट्रकवाल्यांनी किंवा ट्रॅक्टरवाले जे मध्येच कुठेही उभे राहतात आणि त्याला टेल लॅम्प नसतो, रात्रीच्या वेळ भडकन त्याच्यावर गाडी बरेचसे अपघात होतात.
बसला पाहिजे, बरोबर, काहीच नसतं,
तर आर टी ओ, पोलीस आणि ह्या समृद्धी डिपार्टमेंटनी किंवा सर्वांनी यावर लक्ष ठेवून प्रत्येक गाडीला असा मोठा टेल लॅम्प दुरून दिसेल अशा रीतीनं मागणी केली पाहिजे.
लक्ष,
टेल लॅम्प न लावणे हा मोटर व्हेकल कायद्यामध्ये गुन्हा सुद्धा आहे, तर त्याखाली दंडात्मक कारवाई सुद्धा होऊ शकते.
बरोबर.
आणखी काय सांगता येईल, म्हणजे ओव्हरटेक करताना कोणती काळजी घ्यावी?
ओव्हरटेक करताना मेन मुद्दा असा आहे की चालक जो आहे त्याचं म्हणजे नियंत्रण, डोळे महत्त्वाचे, डोळे आणि त्याचा जो माइंड हा जागेवर असणं गरजेचं आहे. आणि व्यवस्थित, कारण कसं असतं, टायरकड गाडीच्या समोरच्या टायरकड लक्ष दिलं पाहिजे की तो ओव्हरटेक करत असताना आपण जोरात असतो, तोही जोरात असतो, आपल्याला जागा आहे का जाण्यासाठी ही खात्री करूनच आपण ओव्हरटेक केला पाहिजे.
हां, बरोबर बरोबर. समोर हां हां
कारण की कैक पूर्वी कसं राहायचं, आपण खालच्या रस्त्याने जर चाललो त्यावेळेस रस्ते नव्हते, सिंगल रस्ता होता, तर समोर समोर ओव्हरटेक करताना गाडी एकूण एकाला समोर समोर होऊन ॲक्सिडेंट व्हायचा. पण समृद्धीवर, कारण की समृद्धी प्रकल्प इतका छान आहे की खूप छान आहे, त्याचं सोनं केलं पाहिजे आपण.
हां हां
तर हे सर्वांनी लक्षात आणलं पाहिजे आणि व्यवस्थितपणे माइंड, दिमाग आणि रस एकदम डोळे मागं पुढं ध्यान देऊन आपण गाडी चालवली पाहिजे, काहीच होणार नाही जिथं. आणि जर एखाद्याला समज फास्ट गाडी चालवता येत नसेल तर त्यांनी मी म्हणतो चालवली नाही पाहिजे, कारण त्यांनी कमी याच्यामध्ये नेली तरी तो पोहोचणार आहे.
हा, म्हणजे बाजूला जो अन्सीचा ट्रॅक आहे, तीन ट्रॅक पैकी तो अन्सीच्या ट्रॅकनी जर गेला तरी तो पोहोचणार आहे.
हो हो हो
बरोबर आहे, तो पोहोचणार तर काही करायची गरज नाही.
पोहोचणार आहे, बरोबर आहे. हां, म्हणजे घाई नाही केली पाहिजे. हो, घाई करायची गरज. आणि काय काय काही काही जण कसं आहे, कधीतरी गाडी चालवतात, त्यांच्या काय लक्षात येत नाही काही गोष्टी, चालवायची म्हणून चालवायची.
हा हा हा
कारण की आता अपघाताचं प्रमाण समृद्धीवरच नाही तर इतर ठिकाणी बी खूप वाढले. आणि त्या वाढायचं कारण असं आहे की आपली म्हणजे लक्ष न देणं.
हम्म.
मुळात जर लक्ष आपण दिलं व्यवस्थित, आणि आपण काय करतो, खाली किंवा वरती नियम पाळत पाळत नाही, बिलकुल नियम पाळत नाही, त्यामुळे जास्त अपघात होत आहे. तर हे आपण सर्वांनी नियम पाळले पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे मागून पुढून.
हा.
आताच आपल्या नाशिकमध्ये बी खयोग ॲक्सिडेंट होत आहेत. काल बी आता त्या वाडीवाऱ्यापाशी असा अपघात झाला की हेल्मेट असताना सुद्धा त्या हेल्मेटचा पुरापुरा झाला आहे, म्हणजे खूप भयानक.
अरे म्हणजे मोठ
तर आपण हे लक्ष दिलं पाहिजे. आणि सर्वांनी चालकांना मी विनंती करतो की प्रत्येकाने व्यवस्थित लक्ष देऊन गाड्या चालवल्या पाहिजे. बस, सावकाश.
सावकाश म्हणजे डोकं जाग्यावर ठेवून आणि मद्यपान करू नये.
हो हो हो, बस बस, करू नये, बरोबर आहे,
कोणताही आहार म्हणजे व्यसन असला असलंच नाही पाहिजे गाडी चालवणाऱ्या व्यक्तीजवळ, कारण त्याला तंबाखूची जरी सवय असेल, थोडी डुलकी आली तरी काही पण होऊ शकते समृद्धीसारख्या मार्गावर.
खरी गोष्ट. कारण की त्या चालकांनी एक लक्षात आणलं पाहिजे की आपण एक गाडीमध्ये एकटे नसतो गाडीमध्ये, कारण की कोणाचा परिवार असतो, कोणी मित्र असतात, कोणीतरी असतं. आपल्यामुळं त्यांना नुकसान नको हेही त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि जर त्याला येत नसेल चालवता तर त्यांनी चालवली नाही पाहिजे.
बरोबर, सरळ त्यांनी चालवू नये.
हां, आता आपण बघतो नवीन गाडी आणतात, चालतात, त्यांना काही माहिती नसतं, काही ज्ञान नसतं. ह्या सर्व गोष्टी म्हणजे पूर्वीसारखं राहिलं नाही पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे, बरोबर आहे.
आधी त्यांनी म्हणजे अनुभव घेऊन व्यवस्थित चालवण्याचं कुशल आता आल्याशिवाय बाहेर गर्दीमध्ये किंवा ट्रॅफिकमध्ये गाडी काढू नये.
आणि सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की तुम्ही समृद्धीवर चाला किंवा कुठेही चाला, पुढच्या गाडीला आपण म्हणजे चिटकून चाललं नाही पाहिजे, अंतर ठेवूनच चाललं पाहिजे, अपघात होणारच नाही.
हा, बरोबर.
हा सर्वात मोठा गोष्ट आहे, मुद्दा आहे.
चिपकून म्हणजे पॅरलल नाही चालवायची, कधीच नाही चालवायची.
हो, नाही, समृद्धीवर सुद्धा लिहिलेलं आहे की दोनशे मीटरच्या अंतर ठेवा,
हा, दोनशे मीटरचं अंतर ठेवा, त्यापेक्षा जास्त अंतर ठेवून आपण चालवलेलं अधिक चांगलं.
तो कोणी नियम पाळत नाही. हो हो, कारण की गाडी कंट्रोल झाली पाहिजे ना जोरात असल्यामुळं, त्यामुळं चिटकून म्हणजे तुम्ही कुठे चाला चिटकून नाही चाललं पाहिजे, अपघात होणार नाही बिलकुल.
आणि ओव्हरटेक करताना खूप लांबूनच केलं पाहिजे, एकदम जवळ जायचं आणि मग ओव्हरटेक करायचं हे पण चुकीचं आहे.
लांबूनच, बरोबर आहे. नाही नाही, समोरचा आपल्याला साईड देतो का तेही लक्ष दिलं पाहिजे. कारण की काही ट्रकमध्ये टेप चालू असतात, त्या ड्रायव्हरला काही माहिती नसतं, त्याच्या ड्रायव्हरची कॅबिन असते वरती, आपली गाडी असते खालती.
हा, हे बरोबर.
हे हे म्हणजे आपल्याला माहित नाही त्यांनी बघितलंय का नाही बघितलंय.
त्याने बघितलं की नाही लहान गाडी
हा, कारण की तो गा याच्या त्याच्या धुंदीमध्ये असतो. आपण आप हो, बरोबर आहे.
रात्रभर चालवलेला असतो, कधी झोपेची नशा असते, कधी जेवण खाऊन करून नुसताच निघाला, त्याची नशा, कुठलीही नशा असो, ती थकलेले असतात.
बरोबर. कारण ते तीन तीन दिवस चालतात, त्यामुळं कसं आहे, आपण आपली काळजी घेतली पाहिजे.
हा, ते थकलेले असतात.
हो, त्याची गाडी कुठल्या दिशेने चालली ते बघूनच आपण ओव्हरटेक केला पाहिजे व्यवस्थित.
बरोबर. मग गाडीचे टायर पण चांगले असले पाहिजे ना?
टायर तर चांगलेच पाहिजे. आता आपण बघतो चालताना त्या ट्रकवाल्यांचे टायरचे टायर ते असे पडलेले दिसतात रस्त्यावर, कारण की ते ट्रकवाले जे आहे ते रिमोट टायर वापरतात.
हां. हां.
आणि आता तो उन्हाळा लागेल, आता कयुक टायरचे आपल्याला ते खचच्या खच दिसतात रस्त्याने पडलेले, कधी फुटू शकतात.
हां, ते रिमो रिमोट टायर कधी फुटू शकतात.
त्यामुळं ट्रकच्या कधी मागं पुढेही थांबायचं नाही छोट्या गाडीवाल्यांनी.
त्याने त्या
आता तर उन्हाळा लागेल, कधीही टायर फुटतात आणि गाडी जर टायर फुटलं तर ती गाडी जाऊन ज्या दिशेने टायर फुटल त्या दिशेने ती गाडी जर आजूबाजूला असली तिच्यावर गाडी जाऊ शकते.
हां. हां.
हो, असेही अपघात होतात.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे टायर पण फुटण्याचं एक, आणि नेहमी समृद्धीवरून जाताना टायर हे चांगले असले पाहिजे, मजबूत असले पाहिजे, शक्यतो नवीन असलेले कधीही चांगलं.
चांगले असले पाहिजे. हवा वगैरे चेक करून सर्व काही ह्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी ह्या म्हणजे हे केलं पाहिजे आपण.
हवा, हां, ब्रेक आहे, गाडीचं मेंटेनन्स आहे.
बरोबर. कारण की पुढं समृद्धीवर जर काही करता काही झालं तर मग तिथं लवकर फिटर मिळत नाही, तुम्हाला उभं राहावं लागतं.
हा, त्या रस्त्यावर तर काही मिळत नाही.
हो,
दोन तीन तीन पेट्रोल पंप आहेत एका साईडनी, दुसऱ्या साईडनी काही पेट्रोल पंप लागलेले आहे.
बरोबर. त्यामुळे कुठलीही गाडी जर तुम्ही नेणार तर ती व्यवस्थित.
परंतु तिथे हा तिथे उतरल्यावर चहा पाण्याची व्यवस्था आहे. एकंदरीत प्रवास खूप छान होतो. मी अनेकदा नागपूरला जातो, वर्ध्याला माझ्या शेतावर जातो, गावाकडे जातो, तर साधारणतः नाशिकपासून सहा तास लागतात.
खूप खूप बरोबर.
भीमराव माझ्यासोबत ड्रायव्हर असतात. मला कधी प्रवासाचा त्रास जाणवत नाही. उलट सहा तासाचा प्रवास दुसरीकडे केला तर त्रास होतो शारीरिक, परंतु ह्या रस्त्याने लवकर जाणं होतं. टोल मात्र अधिक आहे, साधारणतः आठशे साडेआठशे रुपये टोल मला नाशिकपासून वर्धेपर्यंत पडतो. जे काय आहे टोल ठीक आहे, पण रस्ताही तसा त्या तोडीचा बनवलेला आहे.
बरोबर.
समृद्धी मार्गाला बाळासाहेब ठाकरे हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असं नाव दिलेलं आहे आणि हा एक खूपच छान प्रोजेक्ट आहे. फक्त या रस्त्यावर जे नेहमी अपघात होतात, त्याच्या बातम्या येतात, लोक भयभीत होतात, त्यामुळे सुद्धा काही लोक रस्त्याने जात नाही, खालून जातो म्हणतात आम्ही. परंतु असं भिण्याचं पण काही कारण नाही.
नाही, बरोबर.
आता ज्या भीमरावनी आपल्याला टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्सप्रमाणे आपण जर गाडी सावकाश चालवली तर घाबरण्याचं काही कारण नाही. ज्यांना अधिक स्पीडमध्ये चालवणं होत नाही त्यांनी बेटर वे जो ऐंशीच्या स्पीडने चालणारा ट्रॅक आहे त्यांनी आपली गाडी चालवावी. ओव्हरटेक करताना खूप दुरून पाहून ओव्हरटेक करावं, त्यावेळी स्पीड पण आपली कमी केली पाहिजे आणि मागं कोणी आहे का आपण ओव्हरटेक करताना हे पण बघितलं पाहिजे. नाही तर आपण ओव्हरटेक करायला जायचं आणि मागे तिकडनं पण कोणी गा कोणती गाडी येत असेल तर ते पण धोकादायक होतं. म्हणून ह्या सर्व गोष्टी काळजीपूर्वक मन शांत ठेवून कुठलीही नशापाणी न करता. आणि भीमरावनी अजून एक टीप दिली आपल्याला की आपण हात वगैरे असे थोडेफार हलवत राहिलं पाहिजे, नाही तर एक खूप असं त्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन कॉन्सन्ट्रेट होऊन जर राहिलो तर ते सुद्धा बरोबर होणार नाही.
बरोबर.
पर गाडी चालवताना हे काही गाणे वगैरे ऐकणं किंवा रेडिओ ऐकणं याबद्दल काय वाटतं बाबा, ऐकावं की
नाही, तसं काही नाही, ते त्याचं काही इतकं हे नाही राहत.
ऐकलं पाहिजे थोडंफार, म्हणजे मन थोडंसं हा चार्ज असतो, म्हणजे थोडासा सचेत राहतो तो.
ऐकलं पाहिजे, काही नाही. मग चार्ज माणूस चार्ज असतो. चार्ज असतो. बरोबर. बाकी काही नाही. आणि खास करून म्हणजे ज्यांना आळस येतोय किंवा झोप लागते, अशाने तर मी म्हणतो तिथनं चलू नये, कारण की हानिकारक आहे त्यांच्यासाठी.
हा, अच्छा, हे फार चांगली टीप. ज्याला झोप येत आहे, आळस येत आहे, डोळे लागत आहे, डुलकी येत आहे, त्यांनी चालवू नये, त्यांनी बेटर वे थांबून जावं एखाद्या पेट्रोल पंपवर आणि आराम करावा.
हे त्यांच्यासाठी हानिकारक आहे. बरोबर. चालू नये. बरोबर. बरोबर.
जेव्हा त्याची झोप होईल किंवा त्याचे आळस जाईल त्यावेळी चहा वगैरे पिऊन त्यांनी गाडी चालवावी. आणि ड्रायव्हरांनी म्हणजे भीमरावची काळजी घेतो मी बघितलं की जेवणावर कंट्रोल असतो त्याचा. असे काही पदार्थ दही, ताक ज्यामुळे आळस येतो ते घेत नाही वगैरे, तर अशी पण काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे, नाही का?
बरोबर, बरोबर.
अजून काय सांगायचं?
बस इतकं खूप झालं. मेन आपली नजर, व्यवस्थित लक्ष दिलं, नियम पालन केलं, काहीही होत नाही.
<laughs> नजर. हा, बरोबर.
नियमाचं पालन करणं खूप गरजेचं आहे.
आणि अधिक स्पीडमध्ये जे काही लोक चालवतात मग तिकडे एक सायरन वाजतो.
बरोबर.
जेव्हा आपण टोल नाक्यावरून बाहेर पडतो तिथे पोलीस असतात, ते त्याला दंड पण करू शकतात, वॉर्निंग देतात,
हो. दंड करतात. ते वॉर्निंग बी देतात किंवा आता त्यांनी नवीन पद्धत काढली, ऑनलाईन डायरेक्ट तुमच्या घरी ती दंडाची पावती येते.
पावती येते.
हो.
हा, तर या सर्व टिप्स आपण लक्षात घ्याव्यात. सर्वांना भीमरावला ही माहिती दिल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच आम्ही थांबतो. समृद्धी महामार्गावरून गाडी कशी चालवावी याबाबतची माहिती भीमराव आव्हाडांनी आपल्याला दिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ड्रायव्हर लोकांपर्यंत जावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा म्हणून आपण हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट पण करा. आपल्याला अधिक काही माहिती सांगायची असेल तर ती पण आम्हाला सांगा, चॅनलवरून प्रसारित करू. तर आपण खाली असलेलं बेल बटन हे टिक करून दाबून चॅनल सबस्क्राईब करावं.